नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi.
वनमंत्री गणेश नाईक पालघरचे नवे पालकमंत्री. पालघर ठाण्याशी जवळचा संबंध असलेले भाजपचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांची पालघर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागली. विशेष म्हणजे आजच त्यांनी पालघर जिल्ह्यातील स्वामित्व योजनेच्या कार्यक्रमात पालघरचे पालकमंत्री होण्याची अपेक्षा व्यक्त केली होती. त्यानंतर राज्य शासनाने शासन निर्णय काढून राज्यातील पालकमंत्र्यांची घोषणा केली आणि त्यामध्ये नाईक यांना पालघरच्या पालकमंत्र्यांची धुरा देण्यात आली आहे. ठाणे जिल्हा असताना गणेश नाईक यांनी तीन वेळा पालकमंत्रीपद भूषवलेलं आहे. दोन हजार चौदा मध्ये पालघर जिल्हा ठाणे जिल्ह्यापासून वेगळा झाला. त्यानंतर भाजपामार्फत विष्णू सवरा व रवींद्र चव्हाण यांनी पालकमंत्रीपदाची धुरा सांभाळली. अलीकडच्या विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला राज्यात कौल मिळाला व महायुतीचे सरकार स्थापन झाले. त्यानंतर पालघरचे पालकमंत्री कोण अशा अनेक उलटसुलट चर्चा राजकीय वर्तुळात रंगत होत्या. मंत्री गणेश नाईक यांचे नाव पालकमंत्री पदासाठी पुढे येऊ लागले आणि नाईक हे पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री होतील अशा खात्रीलायक चर्चा संपूर्ण जिल्ह्यात चर्चेला होत्या.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.